करण्यात फडतरे आलेले आहेत. ऑलरेडी घरी गेलेच नाहीत. हा?
आले आले.
आले. स्वागत आहे, स्वागत आहे.
ते कोण कार्यकर्ता आलाय का?
पूर्ण असा उभा.
नाही, तिला कसं लावणार तसं?
एकाच ब्लॉगच्या कमेंट्स.
ओ shit.
धन्यवाद जोरात.
बरं, धन्यवाद.
आपली 15 तारीख चुकलेली आहे, पण ठीक आहे, काय करू शकत.
नाही, ईशाग्र नाव कसं?
ईशाग्र.
100% दादा आहेत बरं का.
काय?
साडी साडी आबांना नाही. बस लडकी जो आहे कशी पण.
मला कळत नाही, म्हणजे मला बोलला की मला माझ्याबद्दल काय बोललं असं.
पण तिने काय उचलत नाहीये.
नेहा काय उचलत नाही. काय मजा काय येणार तुला?
उचलला, उचलला, उचलला.
कसली चीटर आहे. माझा फोन का नाही उचलला तू?
तुझा फोन काय नाही उचलला असं ती विचारते.
काका.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग काय माहिती आहे का? आजचा ब्लॉग आम्ही फडतरेंच्या घरी स्वागत करणार. फडतरे आलेले आहेत इकडे. हे ऑलरेडी घरी गेलेच नाहीत. हा?
आले आले.
आले का? Welcome, welcome. स्वागत आहे, स्वागत आहे. मनापासून स्वागत आहे सातचं. काही थांबा, आता आम्हाला भेटू द्या. दोघांना पण ओळखायचं असतं का?
छोटासा लावते.
आपण खूप मोठा
हा, जरा
मग जरा पुसावं लागतं नंतर.
लावलेला.
परवा दिवशी एवढा मोठा कोणी लावला तुझं?
ते देहातीमध्ये विचारत होते कोण कार्यकर्ता आलाय का.
<laughs> नेता.
तेव्हा टिक्का डायरेक्ट असा पार इकडे गेला होता केसांमध्ये पूर्ण. तो पहिला जाऊन
ते आपल्या हिनी लावला का?
हा, MLA वाली फिलिंग येत होती.
हम्म. पाच काय मेले.
छकुली लाव ना मग तसा वर पूर्ण असा उभा.
नाही, तिला कसं लावणार तसं? पाठीला हळदच लागेल.
घे, परत टाकते डोक्यावर. मग तिचं पूर्ण रेकॉर्ड झालं नाही, परत टाकते डोक्यावर.
डॉक्टरचं घे ना परत ते.
हां, स्वागत आहे, स्वागत आहे दादा. अजून अडकेल मम्मा, खुश खोच आतमध्ये. तो काढते, तू अजून टाकते.
नाही, ते वरच्यावर निघणार आहे त्याचं, बघ ना. ते असं आहे ना केस, ते लगेच निघणार आहे.
निघेल, निघेल.
फक्त तांदूळ अडकेल असं.
तुला आले का काय रिप्लाय वगैरे, काय मेसेज वगैरे आले का तुला काय?
तो सारखाच ब्लॉगच्या कमेंट्स.
त्याला एक मेसेज आला ना कोणीतरी विचारलं ना.
आला का?
हा, आला नाही, हिने वाचलं ना आता.
तो एक ते
नवरोबा एक्साइट झालेत.
हो ना? हा, मग
ए, त्यांना घाई झाली.
आले त्यांना कमेंट.
हा, आले का?
आली पण हिने वाचली नाही.
ओ, हे घ्या नितेश दादा.
ओ shit.
अडकतो इथं अडकव, इथं अडकवलं.
नाही नाही, ते फक्त हुक आहे, हुक आहे, हुक
नाही निघलं ना?
कुठलं वाटतं?
नाही नाही,
हुक आहे.
राहू दे आता, खालना पकडा, जाऊ दे.
2 मिनिट अडकव.
नाही, ठीक आहे, असं खाली नाही का?
अरे हुकच आहे तो फक्त,
डायरेक्ट.
थांब,
अरे तू
आत
इकडे मी लावतो.
बास्केट केलं ना ऐसे डायरेक्ट.
पप्पांना
चांगलं असतं, शुभ असतं, शुभ असतं.
अरे हुकच होत.
खूप आहे ते अडकवायचं.
शेवटी ते आर्टिफिशियलच असतं बास्केट.
हे पण दाखव.
धन्यवाद, धन्यवाद,
हा, काय काय?
नाही नाही, त्या
धन्यवाद, धन्यवाद.
अच्छा, जोरात जोरात.
ते पण माझंच आहे.
धन्यवाद जोरात.
बरं, धन्यवाद.
ऑलरेडी काय बोलू समजत नाही.
तो म्हणतो जोरात जोरात. हाताची अंगठी करायची होती.
अरे
अंगठी तर आता काही द्यायचं नाही, आता फक्त साडीच द्यायची.
परत पडेल.
नाही नाही, हे हुक आहे ना, निघाले.
नाही, बॅग आहे.
हुक निघाला पण ठीक आहे.
हा.
ते वेगळं होतं ना, मला लावायचं कळलं नाही.
फॅन्सी आहे, फॅन्सी आहे.
काय मी तर बघितलंच नाही.
हे उघडू का मी?
आता तुम्ही दोघं इकडे शिफ्ट, आबा इकडे बसते.
ओके.
बर.
हा, गिफ्ट्स आपण नंतर बघू.
या तुम्ही.
दे, मी काढते.
नाही.
ते ना, मी काय, तू तिकडे जा.
बेसी जा, बेसी जा.
बेसी जाओ.
बेसी जाओ.
हा.
कुंकू लावा, कुंकू लावा.
फोटो लावतो.
हा, असं घ्या ना. हा, म्हणजे तुम्हाला उचल चटका बसला.
तू निघलं रे सगळं
हा, मी काढू ना.
लगेच. काहीच आपली 15 तारीख चुकलेली आहे, पण ठीक आहे, काही करू शकत नाही आता.
ए, ब्लॉग मध्ये विचार ना, ईशाग्र नाव कसं?
ईशाग्र मलाच नाही आवडलं, जाऊ दे.
स्वागत आहे तुमचं.
खूप अवघड आहे यार, खूप अवघड आहे.
हाय.
स्वागत आहे.
आणि हे दादा आहे ना माझ्या आता.
हाय.
100%.
100% दादा आहेत बरं का.
काय?
नवीन रिलेशन झालं आमचं.
काय?
नाही, भाभीच काय ना बाहेर घालवली.
नाही, आत्ता भांडले ना माझ्याशी त्या दिवशी, म्हणून मग मी केलं होतं दादा.
<laughs>
हे आता दोघांचं मी एकत्रच दिल्या.
टेन्शन नाही, आबांना साडी आहे, साडी आबांना.
काय? नाही, आबांना दिलं.
एकत्र गिफ्ट, एकत्र आहे. तुला वाटलं आपण साडी दिली का?
ते आबा काय म्हटले, गाडीवर
साडी दिली फक्त, बोलती एकत्र
मी
आबांचं जास्ती आहे पण त्यात
एकत्र.
व्यवस्थित आणलं आणि तुम्हाला साडी.
साडी एकच आहे आणि आबांचं जास्ती आहे.
काय?
ऐसा आहे का? हे काय?
ते माझं आहे, नीट ठेव.
हे काय खाली बरोबर आहे पोझिशन.
बस ना जरा.
नीट ठेव.
बस रे, तो घाबरतोय आज.
तो कमेंट बघतोय फक्त.
हा, त्यामुळे तो घाबरतो. त्याला वाटतं आता आत्ता पण येतील खूप कमेंट.
आणि ते सांग, तो आला ते चालतंय त्याला मराठी पोरगी पोरगी पण
हा.
दर्शकचा व्हर्च्युअल
हा, गुजरातीच पाहिजे असं काय नाही, मराठी पण चालेल आहे का नाही?
असं काय नाही, असं काय नाही.
हा, ओपन फॉर ऑप्शन्स.
ના કે ને ગુજરાતી.
काय काय?
गुजराती की मराठी बोल.
बस लडकी जो आहे कशी पण.
तू बोल काहीतरी.
चालेल चालेल, मराठी पण चालेल.
लाल पडला तो, लाल पडला.
એ ના, એ ના પાડે છે.
हा, बस लडकी आहे.
हा,
મેં કીધું સાચે? તો કે ના.
मला नाही कळलं यार.
एवढं नाही कळत, तू इकडे काय
आवाज कमेंट
हा, एवढं नाही समजलं.
गुजराती बोलते?
म्हणजे मी बोलले खरं का, तर बोललं हा खरं.
बघ, अंकिताला येते.
अच्छा, हा, अंकिता शिकली गुजराती काय आता?
मला समजतं पण मला बोलता नाही येत.
हो का?
म्हणजे तुला मग मी दाखवते की मला कळत नाही, म्हणजे मला बोलला की मला माझ्याबद्दल काय बोललं.
मला पण येतं जे नाही न कळणार गुजराती बोलतो पण येतं मला, मी तेच बोलतो.
गाईज, खरंच कोणी असेल तर सांगा. त्यासाठी खरंच बघणं चालू केलंय पण मिळत नाहीये. मितेश म्हणतोय ते प्रोडक्ट खपत नाही म्हणून.
कमेंट आली आहे तिला, मगाशी वाचलं मी. आली आहे खरं कमेंट आली, कमेंट आली आहे तिला.
काय? हो ना?
हो, नाव पण सांगते मी तुला. मग आत्ता मी नाव वाचलं होतं ना त्या मुलाचं. चष्मा कुठे आहे माझा?
अरे जाऊ दे अम्मा.
आज काय खरं नाही आता.
मी वाचलेलं ना, अप्सरा अप्सरा आहे ती.
अप्सरा, डायरेक्ट अप्सराच.
हो.
बापरे.
ती एम्बॅरेस होईल आणि मग ती तुला अनसबस्क्राईब करेल की मला काय असं तू
कमेंट डिलीट करेल. नाही, मला नाही करणार ती, कमेंट डिलीट करेल.
नाही ती ह्याला करेल.
भूक लागली, चला.
हो चला. नाही, एकच आली आहे, पण मी तू दाखवते तुला, खूप लांब आहे.
हा चला.
कमेंट दाखवायची नाही का?
हो हो.
9 वाजता, 9 वाजता, 9, 9:15ची वेळ आहे.
इथेच झाली पण बघ आता तू.
हा.
9, 9:15ची.
हो का?
मग चला निघू आपण.
हो चला आपण.
नाही,
मग आत्ताशी
8:30 झाले, 1:15.
8:20 झाले.
8:20 झालेत.
हां.
10-15 मिनिटं गेली.
हम्म.
आणि तर
किती लांब आहे तू?
10 मिनिटं लागतील, 10-15.
नाही, ते पुढे आहे गाड्या, ते
जवळ आहे.
हो, मग काय.
पुढे आहे थोडं.
इतका.
15 मिनिट्स, 15 मिनिटं.
10 नाही, 15 मिनिट.
अरे, इथनं माथेपूल दत्ता तिथं गेलेलं लगेच.
गाईज, नाही नाही, मी माझं स्वतःचं तोंड घेतोय.
मी करतेय.
आम्ही जेवायला आलेलो आहे आता मस्तपैकी आणि एक खूप मस्त जबरदस्त आपल्या पुण्यामधलं सी फूड रेस्टॉरंट आहे, एकदम फेमस, बऱ्यापैकी पुणेकरांना माहिती असेल, निसर्ग. इथे आम्ही दरवेळेस येतो आणि सी फूड म्हणलं की नेहाला खूप आवडतं, बट नेहा नाही आहे. त्यामुळे आता अंकिताने नेहाला कॉल लावलाय, पण नेहा उचलत नाहीये. मी केल्यावर उचलेल बघ लगेच. मी केल्यावर उचलेल लगेच चकुली, 100%. खरंच करू का मी इथनं आता? बघू, चल, उचलला तर मजा येईल. तुझा कट कर, चल.
नाही उचलत आपण नाही टाकणार.
आता मी करेल तर उचलेल.
जोपर्यंत कट नाही होत तोपर्यंत मी कट नाही करणार.
<laughs> रिंगिंग वाजते का?
अबे मन आज 10 सेकंद म्हणतो.
रिंगिंग आहे की? रिंगिंग आहे. हा,
म्हणून
झाला कट. आता मी लावतो. ना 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 ना. उचलला पाहिजे, माझा लय मजा येईल.
मनी अंबुजा.
काय मजा काय येणार आहे तुला?
9:12 वाजता नेहा काय करत असताय? 9 वाजून 12 मिनिटं आले. जेवत वगैरे असू शकते जाऊन ती.
नेहा
फोन कुठेतरी भलतीकडेच ठेवून.
Walk walk.
नाही, वॉक तर थोडं लवकर करते, 6-7लाच करते वॉक.
रश तर नसणार करत 100%, कारण आता ती वैतागली आहे.
माझा पण फोन उचलत नाही आता. सासू सासऱ्यांनी केला पाहिजे.
चल, आता मम्मीच्या ह्याच्यावर लावू. मम्मा, तुझा फोन नाही का?
भबभबीत नेहा. कुठली नेहा? काय होतं ते भबभबीत?
काय झालं?
काय आलं मम्मा? उचलला, उचलला,
हो.
कसलं चीटर आहे. माझा फोन का नाही उचलला तू?
उचलला.
काय झालं?
अरे, अर्जंट होतं यार, एमर्जन्सी होती, SOS. तू माझा फोन का नाही उचलला?
काय इमर्जन्सी होती?
काही असू दे.
काय झालं?
काय झालं?
असं एवढं सिरियस का झालं तुम्ही?
अरे पण तू मस्त काम केलं आता, व्हेरी गुड.
नाही, नेहा बाथरूम मध्ये होती. तिचं तोंड ओला ओला दिसतंय मला. हा ना.
छकुली थांब, छकुली छकुली म्हणतीये तू तिचा फोन का नाही उचलला तिने केलेला.
कुठे तुम्ही आता निसर्गाला गेलाय का?
एक मिनिट, असं कर, ब्लॉग नाही
हो, जेवायला आलोय. तू तिचा फोन का नाही उचलला असं ती विचारतीये.
नॉर्मली.
आता तिने केला होता का?
इथनं सुरुवात आहे.
अरे, ती बाथरूम मध्ये होती यार.
हो, समजून घ्या.
हे बघ, तू तिचा तिचा नाही उचलला, माझा लगेच उचलला. असंच करत जा, चांगली गोष्ट आहे.
अच्छा, हे हे होतं का?
त्याच्यात काय मजा काय येते याला मला कळत नाही. तर इग्नोर कर.
म्हणजे माझा माझा
आम्ही इथे आलोय निसर्गाला, पण इथे कोणी सुरमई तवा फ्राय ऑर्डर नाही केला आता.
हा.
हा.
ते माझा आणि नेहाचं होतं शेअर करायचं.
<laughs>
हो, येस.
पण प्रॉन्स कोळीवाडा मागवलं.
इथं तू गेल्यापासून तर गेलोच नाहीये आम्ही पण नाही खाल्लाय माहिती का?
हम्म. आता आपण खाऊ ना.
एवढं आम्ही हम्म.
आम्ही तिघी जाणार आता खायला.
घे पकड.
संयम रखो.
काय? हो, नाईस.
मी तर दर तुझीवाल्या स्टोरीमध्ये हेच लिहितो, शंभू येतोय.
<laughs>
हम्म. आता तुला थोडस हे झालं ना, रेस्टलेस होतं ना.
अप्रूव्ड आहे.
जास्त.
हम्म. इथे सगळे तुला मिस करतात.
पण आहे ना.
कशी आहे तब्येत?
अरे ते तिला सांगायचं विसरलो, उद्या लंचला जाऊ बोल तिला,
मस्त.
बाळ कसं आहे?
बोल
हम्म?
बाळ दंगा चाललाय बाळाचा आतमध्ये.
उद्या लंचला ये वॉकिंग करत.
अरे, चबी चबी झालंय.
आता.
ढिंक चिका ढिंक चिका करत.
धबधबे.
हो, अजून वाटलं नाही.
जेवलीस का?
हा.
जेवली?
तसे हे काढावं लागेल आपल्याला.
थांब थांब जरा संयम ठेव आधी आता.
हो हो, संयम ठेवतो मी जरा.
पण हा बर्थडे नेहाचा आहे का आदियाचा आहे?
हा ना, नेहाचा फेवरेट केक आहे.
केक तर नेहाचा आणलाय. काय रे मितेश, केक तू तर नेहाचा फेवरेट आणलाय.
हा, नेहाला असं लेफ्ट आउट वाटायला नको म्हणून.
हा,
हा.
ते बघ लगेच तिचा मेसेज आला बघ लगेच. Blueberry cheese cake.
तिला बोल मी तुला डंजो करते.
तुला पाठवून देते.
हा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
ते बाजूचं काढावं लागेल. अरे, तुझा आवाज चालला असता मला.
Happy birthday daddy. आता नेक्स्ट टाइम तुला असं बोलायला लागेल, हॅपी बर्थडे पप्पा.
मी असं धरून असणार ना.
हम्म.
हा, पण कापणार कसं म्हणजे? हा, ओके, रेडी. हे वेगळंच वाटतंय.
Ready.
Happy birthday, happy birthday to me, thank you.
Happy birthday.
हे खाणार नाही यार. मला हे चीज वाला विषय आवडत नाही मला.
खा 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 खा, नेहावरचा खा.
नेहाला देऊ, तिला खूप आवडतं चीज केक, मला नाही आवडत. हा, तू घे. हा.
नाईस, घे ना सगळ्यांना घ्या.
माझ्याकडून एक.
चीज चीज खूप चीज चीज आहे. हे बघा, हात घ्या थोडासा, हा थोडा घ्या, अख्खा नको. ते खालचं काय आहे?
मला नको घेऊ यार.
अरे डाएट आहे यार, खा खा.
हा,
हे तर आजी सारखं केलं, आजी असं करते, अटॅक करते.
तू चाटतोय, खूप चाटतोय ते नको करू. तू चार अंकिता.
राडा.
मी चारू का मी खाऊ?
वे नको नको आता तू खा.
मला नवीन दे. थांब, मी बटर नाही खाणार. थांब, मला हात हे दे, हे मी तुला देते ते मला दे. थांब थांब थांब, ते नको मला, ते नको मला,
थांब ना, मी दोन्ही भारी एकदम.
मी देते तुला.
मला माहिती आहे कसं देतात ते.
अरे यार ब्लूबेरी तर घे. अरे मला बिस्कॉफ नको आहे.
ते त्याला बिस्कॉफ वगैरे सगळं कळणार आहे.
अरे मला नाही
अख्ख अख्ख
चल खा खा खा.
ओ मा वो है खायचं.
खा आता गप्प.